Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त Anilkumar Pawar यांच्या घरी रेड पडून आता सात तास पूर्ण झालेले आहेत आणि सात तासानंतर त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी यांना जे आहे की गाडीने दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. त्यांची पत्नी जी आहे ज्यावेळी रेड पडली त्यावेळी घरातच होती, परंतु त्यांची मुलगी काही वेळापूर्वी बा गाडीतून आली आणि आपल्या आईला घेऊन दोघीही बाहेर गेलेले आहेत. आता ते नेमक्या कुठे गेल्या आणि चौकशी त्यांचा काय सहभाग आहे ते सध्या कळू शकलेलं नाही. परंतु सात तासानंतर सध्या आयुक्त अनिलकुमार पवार हे सध्या एकटेच घरामध्ये आहेत आणि त्यांच्यासोबत ईडीचे ऑफिसर कसून चौकशी करत आहेत. त्यांच्या पत्नीला आणि मुलीला जे आहे की रवाना करण्यात आलेलं आहे. नेमकं त्यांच्यातून काय निष्पन्न झालं सध्या कळू शकलं नाही, परंतु सात तास पूर्णपणे झालेले आहेत. आता आयुक्त यांच्याकडून नेमकं काय घबाड घडतंय मिळतं ते देखील पाहावं लागणार आहे. ज्यावेळी सकाळी ईडीचे ऑफिसर इथे आले त्यावेळी त्यांची पत्नी देखील आतमध्ये होती आणि स्वतः अनिल कुमार आतमध्ये होते, परंतु त्यांनी ईडीने जवळपास एक तास बेल मारल्यानंतरही दरवाजा ठोठवला नव्हता, त्यांनी दरवाजा उघडला नव्हता. अखेर पत्नीची देखील चौकशी झाली असल्याचा प्राथमिक अंदाज आहे आणि चौकशीत काय निष्पन्न झाले ते सध्या आपल्याला कळू शकणार नाही. सध्या पत्नीची जी अवस्था मन बिकट असल्याचं सांगण्यात येते, तिच्या डोळ्यात अश्रू देखील पाहायला मिळालेले, कारण की ही संपूर्ण मीडिया पाहिल्यानंतर आणि हा संपूर्ण ससेमिरा पाहिल्यानंतर कुठेतरी तिच्या भावना वर आल्या आणि तिच्या डोळ्यातून अश्रू आले. परंतु असो, ईडीच्या या रेडला सामोरं जावंच लागणार आहे, परंतु या रेडमध्ये नेमकं काय समोर येईल हे देखील पाहावं लागणार आहे. आता सात तास पूर्ण झालेले, आता पुढचे काय किती वेळ लागेल ते देखील पाहावं लागणार आहे. एच पी साठी अनिल पटेल, प्रवीण नलावडे, वसई.